सगळ्यांना माहिती आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आज देशामध्ये सर्वात जास्त इलेक्ट्रिक मॅन्युफॅक्चरिंग जे कारखाने आहेत व्हेकल्सचे, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये डी एम आय सीमध्ये टोयोटा किर्लोस्कर येते, जी हायड्रोजन आणि इलेक्ट्रिक कार्स बनवणार आहे. जे एस डब्ल्यू येते, जे इलेक्ट्रिक कार्स आणि इलेक्ट्रिकल ट्रक्स बनवणार आहेत. आणि अशा या माध्यमातून आज देशामध्ये सगळीकडे एक परिवर्तन आहे. परवाच रिलायन्सने पण अनाऊन्स केलं की ते पण इलेक्ट्रिक कार बनवणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यांना एक हजार एकरची जागाच आहे. ऑलरेडी आपण जे एस डब्ल्यू तुम्ही बघितलं तर त्यांचं काम सुरू झालेलं आहे, टोयोटा किर्लोस्करचं काम सुरू झालेलं आहे, अथर जी टू व्हीलर मो स्कूटर आहे त्याचंही काम सुरू झालेलं आहे. अशा अनेक कंपन्या आपल्या या शहरात येत आहेत. त्याच्यामुळे आपण ना आपण कुठेही मागे नाही पडलं पाहिजे. मी इकडे आवर्जून आपले इस्कॉनवाले जे आहेत, जे मुलांना भोजन देतात, त्यांनी आत्ता मला सांगताना सांगितलं की आम्ही पहिल्या दोन इलेक्ट्रिक म्हणजे बागला ग्रुपने त्यांना डोनेट केलं. मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो की कसं आहे, कोणीतरी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला आणि त्या माध्यमातून आणि इकडे आपण सगळेजण या इलेक्ट्रिक गाड्यांच्या रॅलीमध्ये सगळे सहभागी. मला माहिती आहे खूप उशीर झालेला आहे, ऊन जास्त पडलेलं आहे, पण मी का-, जास्त वेळ घेणार नाही. एवढंच सांगणार आहे की दोन हजार तीसपर्यंत आपल्याला या संपूर्ण देशामध्ये सोलर आता आत्ताच मी कचोट साहेबांची चर्चा करत होतो, ते म्हटले की आपण आजूबाजूला अनेक खेड्यामध्ये सी एस आर फंडमधून याच्या माध्यमातून अनेक गावं, अनेक घरं हे सोलार करायचा प्रयत्न करतोय. कचोट साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की माझ्याकडे दुग्ध विकास पण आहे मी आणि ह्या खात्यामध्ये अनेक जमिनी वर्षानुवर्ष आहे. आपण जर प्रयत्न केला तर या ठिकाणी चांगले मोठे डेअरीच्या जागेवर आपण सोलार पार्क उभा करू शकू आणि ते नक्कीच त्याच्याकरता आपण पूर्णपणे प्रयत्न करू. या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही, आपल्याला सगळ्यांना रॅलीमध्ये जायचं आहे. मी पण तुमच्याबरोबर सहभागी आहे, काळजी करू. यांनी सांगितलं उद्घाटन करून जाणार, मी उद्घाटन करून जाणार, पूर्ण रॅली तुमच्याबरोबर आहे. आज मी माझी स्वतःची पण इलेक्ट्रिक गाडी आहे, ती पण घेऊन आलोय मी, पण मी त्याच्यात नाही बसेल, त्याच्यात आमचे सहकारी बसतील, पण मी तुमच्याबरोबर आहे. मी पुन्हा एकदा सर्व संयोजकांचं आज खूप खूप इकडे आभार मानतो. सगळ्यांना विनंती एकच करीन की जे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, त्यांचा जो संकल्प आहे की दोन हजार तीसमध्ये आपल्या देशाचा आपला जो पॉवर आणि फ्युएलचा खर्च आहे तो हा सगळा सोलारवर आणि इलेक्ट्रिकवर गेला पाहिजे. याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जे सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांचं मी खूप खूप आभारी आहे आणि असंच सहकार्य आपण आम्हाला ठेवावं ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इकडे अजून एक सूचना, आमच्या आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पण आमच्या आमदार खासदार या सगळ्यांना जी गाडी देणार ते इलेक्ट्रिक गाड्या देणार आहेत आणि त्याच्यासाठी जो व्याज परतावा आहे तो पण सरकार करणार आहे. म्हणजे इलेक्ट्रिक गाड्याचं किती महत्त्व आहे हे तुम्ही त्याच्यावरून लक्षात घ्या. आपण सगळ्यांनी या पद्धतीने काम करावं हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठे बरं इथं का मला मागे जाऊ द्या. एक मिनिट, एक मिनिट.
चला चला, ठीक आहे, चला चला घेतला झाला का फोटो? चला, thank you.
Shri Atulji Save साहेब, माननीय प्रवीणजी फुलारी साहेब, माननीय प्रमोदजी म्हात्रे साहेब,
साहेब या पुढे.
माननीय प्रवीणजी खरसोट साहेब आणि संपूर्ण मान्यवर यांना विनंती करते की नमन अर्पण करून आपण ई व्ही रॅलीला सुरुवात करीत आहोत.
याच्यात मला वाटतं तुम्ही गाडी चालली. हातात नाही घ्यायची गाडी, मागे
धन्यवाद.
चला, तुम्ही गाडीत बस. बसला आपल्या गाडीत. नवीन टी शर्ट घ्या.
मी किशन धोत्रे, icon Maharashtra या चॅनलवरती मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही मला या कार्यक्रमाबद्दल अ, दोन मिनिटं बोलण्याचा चान्स दिला. आज अ, महाऊर्जा छत्रपती संभाजीनगर आणि A D M S E bike Urjadata foundation यांच्या माध्यमातून आज आम्ही ही अशी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्यांदाच electric scooter, e car, e auto, e bus, हातगाडी, सायकल, कार्स या सगळ्यांची एक रॅली आम्ही आयोजित केली होती. या रॅलीच्या माध्यमासाठी या रॅलीसाठी महाराष्ट्र राज्याचे अपारंपरिक ऊर्जा मंत्री माननीय श्री अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन, झेंडा दाखवून या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि क्रांती चौकला समारोप आता होईल. अ, खरं सांगायचं म्हणजे की आज अ, देशाचे पंतप्रधान आणि पूर्ण सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र सरकार जे आहे ते इलेक्ट्रिक व्हेकलसाठी प्रयत्नशील आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलचा प्रचार आणि प्रसार जर अशी रॅली काढून जर केला तर आज खूप काही गोष्टी देशाच्या इंधन वाचवण्यासाठी आणि प्रदूषण वाचवण्यासाठी होऊ शकतात. इलेक्ट्रिक बाईकचे खूप काही फायदे आहेत. बचत होते, पर्यावरणाचे नु- नुकसान होत नाही, त्यानंतर इंधनाची बच इंधन आपल्याला इम्पोर्ट करायची गरज पडत नाही. आज अ, या कार्यक्रमासाठी अ, अतिरिक्त जिल्हाधिकारी, त्यानंतर अ, या कार्यक्रमाचे आयोजक श्री अ, विनोद शिरसाट साहेब, जे महाव्यवस्थापक आहेत अनु- अ, ऊर्जा अ, संस्थेचे, जी महाराष्ट्र सरकारची एक अंतर्गत अंतर्गत संस्था आहे. आज अ, हा कार्यक्रम गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण जो ठेवला होता, तर उद्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने एवढा त्याला प्रतिसाद नसता मिळाला जेवढा आज मिळाला. आज संपूर्ण बाकी सर्वांचे धन्यवाद. Thank you very much. तुम्ही मला बोलण्याचा चान्स दिला.
सर, किती गाड्या सहभाग झाला होता?
आज अ, सकाळी ज्यावेळेस नऊ वाजेचा टाइम होता तर लोकांनी ते आठ वाजल्यापासूनच यायला गर्दी केली आणि शेवट ज्यावेळेस आम्ही क्रांती चौकला समारोप केला त्यावेळेस नियर अबाउट नऊशे एक्क्याहत्तर नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास गाड्या आज पहिल्यांदा म- छत्रपती संभाजीनगरमध्ये या रॅलीमध्ये होत्या.
हा उद्या गुढीपाडवा आहे, काय आव्हान करसाल नवीन खासदार?
मी गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्व तमाम जनतेला, नागरिकांना, शेतकऱ्यांना आवाहन करतो की जो दिवसाचा रोजचा जो काही पेट्रोलचा खर्च आहे त्यातला फाटा मारण्यासाठी आपण कुठली ना कुठली तरी गाडी वापरता, त्याच्याऐवजी जर इलेक्ट्रिक बाईक वापरली, इलेक्ट्रिक व्हेकल वापरलं तर निश्चितच बचत बी होणार. दुसरी गोष्ट, गुढीपाडव्यानिमित्त थ्री डी ई व्हेकल संभाजीनगर या शोरूमला आम्ही ऑफर पण ठेवलेली आहे. कस्टमरला refer commission, refer pay out, cashback पण ठेवलेला आहे. त्याचा पण तुम्ही फायदा घेऊ शकता. सणासुदीच्या मुहूर्तावरती अवश्य भेट द्या आमच्या शोरूमला. आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन शोरूम आहेत माझे. त्यापैकी सिडको एन टू का आपल्या महालक्ष्मी चौकामध्ये नवीन महानगरपालिकेची पाण्याची जी टाकी झाली त्याच्या बाजूलाच आपला शोरूम आहे. एक वाळूजला आहे आणि आता एक कासलीवाल मार्केटमध्ये पण आहे. तर यापैकी तुम्ही कुठे व्हिजिट करू शकता आणि अवश्य या. Welcome, सर्वांचं स्वागत आहे.